वक्फ सुधारणा कायदा हा चंद्रबाबू नायडू यांना पॅकेज देऊन अंमलात आणला आहे शिवसेना ठाकरे गटाचे संजय लाखे पाटील यांचा गौप्यस्फोट वक्फ प्रॉपर्टी ही मुस्लिमांची धार्मिक प्रॉपर्टी आहे परंतु भाजपा हे मानायला तयार नाही लाखे पाटील आज दिनांक शुक्रवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात जालन्यात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या वतीनं परिसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते यामध्ये वक् म्हणजे काय वक, वक संशोधन कायद्यामध्ये काय सुधारणा आहेत या कायद्यांमुळे लाभ कुणाला व हानी कुणाची होणार इत्यादी बाबींवर सत्य जाणून घेण्यासाठी वक् संशोधन कायदा म्हणजे वाळवंटातील जलभ्रम हा शीर्षकाखाली परिसंवादाचा आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमामध्ये उपस्थितांना संबोधित करताना शिवसेना ठाकरे गटाचे संजय लाखे पाटील म्हणाले की पाशवी बहुमताच्या जोरावर आणि डी पी चंद्रबाबू नायडू यांना मोठे पॅकेज देऊन हा वक् संशोधन कायदा आणण्याचा प्रयत्न केला हा कार्यक्रम काल दिनांक एक रोजी गुरुवारी सात वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत चालला या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती वाक संशोधन कायदा हा केवळ मुस्लिमांच्याच विरोधात नसून तो ख्रिश्चन बौद्ध जैन इत्यादी अल्पसंख्याकांसाठी सुद्धा घातक असल्याचं लाखे पाटील म्हणाले कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबींवर एकतर्फी हस्तक्षेप करण्याचा संसदेला अधिकार नसताना आघात करणारा हा कायदा असून सुप्रीम कोर्टानं पहिल्याच हेअरिंगला सरकारला असे विचारले की वक बोर्डामध्ये तुम्ही हिंदू सदस्य समाविष्ट करणार असाल तर अशा प्रकारच्या हिंदू संस्थांमध्ये किंवा ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचे सदस्य तुम्हाला चालतील का असा स्पष्ट प्रश्न सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारला असल्याचं लाखे पाटील म्हणाले पुढे बोलताना लाखे पाटील म्हणाले की शपथ घेताना आपण कोणत्याही धर्माविषयी आकस किंवा सूडबुद्धीनं वागणार नसल्याची यांनी शपथ घेतलेली आहे परंतु सध्या विशिष्ट धर्माबाबत आकस बुद्धी व सूडभावना ठेवून सरकार मार्गक्रमण करत असल्याचं ते म्हणाले मुस्लिमांची भीती दाखवून हिंदू धर्मीयांना जास्तीत जास्त बंधने घालण्याचं काम आर एस करत असल्याचाही आरोप लाखे पाटील यांनी केला आहे यावेळी मुस्लिम समाजातील नागरिकांसह इतर समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती सरकारने त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये दे आव्हान देण्यात आलेलं आहे त्यावर सुनावण्या झाल्या त्या ना। संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मी आपल्या सगळ्याच या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय इक्बालभाई पाशा डॉक्टर देशमुख व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मंडळी म्हणजे संभाजीनगर औरंगाबादचे मी देवगिरी कॉलेजला शिकत असताना जे पी आय होते क्रांती चौकला जेम्स आंबिडगेजी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो वेळ खूप झालेला आहे त्यामुळे मी थोडक्यात या ठिकाणी सांगतो की जो काही वोक कायदा या ठिकाणी मंजूर केलेला आहे सरकारनं हा पाचवी बहुमताच्या जोरावर आणि टी डी आणि चंद्रबाबू नायडू यांना मोठं पॅकेज देऊन या ठिकाणी मंजूर केलेला हा कायदा आहे हा कायदा जो भारती निकाल आहे बेसिक स्ट्रक्चर ऑफ त्याच्यावर आघात करणारा हा कायदा आहे कारण की कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करण्याचा आणि एकतर्फी त्यामध्ये मान्यता देण्याचा संसदेला सुद्धा अधिकार नाही संसदेने काही कायदा केला तर कायद्याचा अर्थ लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सुप्रीम आहे आणि तो अर्थ लावेल म्हणून या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयावर तो खटला चालू आहे आणि अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती संजय खन्ना यांनी पहिल्या श्रेणीमध्ये जे प्रश्न विचारले की जर जे काही महत्वाचे विषय त्यामध्ये वप बाय युजर तीनशे चारशे वर्षापूर्वीचे जर वप म्हणून दान केलेली प्रॉपर्टी असेल आणि तिचे कागदपत्र आज नसतील तर त्याला तुम्ही आवाज देणार आहेत का त्याचे मालकी तुम्ही नाकारणार आहेत का तो देशभर याच्यामुळे प्रचंड मोठा गोंधळ उत्पन्न होऊ शकतो यांना त्याचं काहीच पडलेलं नाही वॉप बाय युजर हे मान्य करायला तयार नाहीत जे काय आता नवीन वॉप बोर्ड येईल त्यावर इतर धर्मियांना या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं तेही आपल्या घटनेप्रमाणे आणि कॉन्स्टिट्युशन प्रमाणे मान्य करता येत नाही म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी पहिलाच प्रश्न या ठिकाणी विचारला की जर मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये आणि ह्या कायद्यामध्ये तुम्ही इतर धर्मी असाल तर तुमच्या धर्मामध्ये तसं लादलं तर चालेल का इज बेसिक स्ट्रक्चर ऑफ यामध्ये केंद्र सरकारनं जो काही शपथ घेतल्यानंतर कुणी असो राज्य मंत्रिमंडळातले सदस्य असो किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य असो शपथ घेताना कुठल्याही धर्माबाबत व्यक्तीबाबत मी आकस बाळगणार नाही ही कॉन्स्टिट्यूशनची शपथ घेतली जाते त्या शक्तीला हरताळ पासून एका विशिष्ट धर्माबद्दल आकस भाव बाळगून जी काय या देशाची गंगा जमना तहजीब आहे ती तहजीब नष्ट करण्यासाठी आणि त्या उद्देशासाठी आणि त्याचा वापर हिंदू धर्माचं भोटीकरण करण्यासाठी याचा काही त्रास का मुस्लिमाला होतोय असं नाही मुस्लिमाच्या भीती दाखवून दररोज जास्तीत जास्त प्रकारे हिंदू धर्मावर बंधन घालण्याचं काम आर एस एसच्या मार्फत या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करतोय आणि त्याच एक साध उदाहरण जर या ठिकाणी बघितलं प्रवीण महाजन नावाचा एक भ्रष्टाचारी घरातला झालेला माणूस शरद पवारांना हिंदू धर्म विचारतो तुमची मूंज झालेली का म्हणून त्यांना विचारतो म्हणजे मूंज वन हे हिंदू धर्मामध्ये इथून पुढे या ठिकाणी मॅन्डेटरी केलं जाणार आहे का अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो हा प्रश्न फक्त मुस्लिम धर्माचा नाहीये या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे वक्फ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे हे मानाला भारतीय जनता पक्ष आणि संसदेमध्ये त्यांना जे बहुमत त्याच्यावर होत हे तयार नाही परंपरेप्रमाणे कायद्याप्रमाणे भारतीय संविधानाप्रमाणे वक्फ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे धर्मा धर्माचा भाग आहे धर्माचा अभिन्न भा, भाग अभिन्न भाग आहे त्याला धर्मापासून आपण वेगळं करू शकत नाही ज्या पद्धतीनं दोन दिवस संसदेमध्ये चर्चा चालली तर जसा आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी अनेक लोकांना माहीत असेल एकही दिवस एकही मिनिट देशाचा पंतप्रधान संसदेमध्ये उपस्थित राहिला नाही किंवा विरोधी पक्षाने जे काही आक्षेप उपस्थित केले चाळीस पेक्षा जास्त त्याचं उत्तर देणं ते देशाचा पंतप्रधान म्हणून माझी जबाबदारी आहे असंही नरेंद्र मोदी यांना वाटत नाही इतका बिफिखीर प्रकारचा पंतप्रधान त्या देशाला लाभलाय आणि देशाचं दुर्दैव आहे हे या ठिकाणी मी करतो प्रश्न फक्त मुस्लिम मुस्लिम समाजाचा नाही उद्या उद्या अल्पसंख्याक म्हणून बौद्ध असतील ख्रिश्चन असतील जैन असतील आणि त्यानंतर हिंदू धर्मातल्या जाती घटक असतील पुलवामा झालं अतिशय बलव्या अतिशय दुर्दैवी घटना आहे तो त्या दिवशी टॅग लाईन काय केली उन्होंने धर्म पूछा आणि यांनी काय कार्यक्रम केलाय जात उद्या जो आघात होणार आहे तो जाती जातीमध्ये जे लोक आहेत आणि त्याची सुरुवात महाजन नावाच्या एका भ्रष्ट व्यक्तीने केली की तो शरद पवारची मुंज झाली का हे या ठिकाणी विचारतोय म्हणून हा प्रश्न देशाच्या एकंदर एकतेचा आणि अखंडतेचा हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे जी काही गंगा जमुना तहजीब आहे त्यामुळे हा देश एक आहे आणि आपण या ठिकाणी एक राहतो ती यांना उद्धवस्त करायची देशाची आणखी एक पाळणी करण्याचे षडयंत्र आहे आणि त्याची सुरुवात व या ठिकाणी केलेली आहे आणि हा प्रश्न विचारला त्यानंतर देशाचे उपराष्ट्रपती जे, जे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पदाची गरिमा न ठेवता न राखता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर टीका करायचा प्रयत्न केला एकाने वारंवार प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाचं माझ्या भाषेमध्ये एक पिसाळलेला कुत्रा म्हणून निशिकांत दुबे आहेत ते पुन्हा सोडले जातात त्यांना त्यांचा जो काही हँडलर आहे है, त्यांनी सोडला आणि सातत त्यांना टीका करण्याचा लाईन सोडून टीका करण्याचा प्रयत्न निशिकांत दुबे यांनी केला कारण की त्यांना सर्वोच्च न्यायालयाला लाईन मध्ये आणायचंय आणि हा काही वर बोलण्याचा निर्णय तो आपल्या विरोधात जाऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना मांडणी करायची कोण सर्वोच्च न्यायालयासारख्या घटनात्मक संस्थेवर सुद्धा आरोप करायला कमी पडत नाही कमी करत नाहीत कारण की त्यांना एक पक्क माहिती आहे की संसदेमध्ये जो कायदा आपण केलेला आहे तो भारतीय संविधानानुसार हा कायदा नाहीये भारतीय घटनेप्रमाणे हा कायदा नाहीये आणि जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे केशवानंद भारती कार्डमध्ये घालून दिलेलं त्याचा हा पूर्ण व्हायोलेशन करणारा कायदा आहे हा कुठेही टिकू शकत नाही आपल्याला माझी विनंती आहे की फक्त हा काही या ठिकाणी केंद्र सरकार करत आहे हा समज डोक्यातून काढून टाका यांचा आघात हा प्रत्येकावर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आजपासूनच एक बांधणी अशी केली पाहिजे की जे जे टार्गेटेड वर्ग आहेत त्या सगळ्या वर्गाला एकत्र घेऊन हा लढा उभारला पाहिजे संसदेत सुद्धा आणि राज्यसभेत सुद्धा आम्ही मुस्लिम समुदायावर होतो आणि रस्त्यावर सुद्धा जी लढाई या राज्यामध्ये दे किंवा देशावर लढली जाईल त्यामध्ये आम्ही बरोबर आहे एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आजच्या महाराष्ट्र देण्याच्या आणि जागतिक कामगार देण्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही आपल्या बरोबर आहोत आपण जी लढाई लढाल मुस्लिम पर्सनल बोर्ड जर काही निर्णय दिली तर त्यांच्या अनेक बैठका आम्ही मुंबईमध्ये सुद्धा केल्या आहेत तर त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र